ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी vadar parivartan news channel subscribe करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, वडार परिवर्तन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रणाली. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
ichalkaranji महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना निवडून देऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे हात बळकट करूया आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे चारशे पारचे स्वप्न पूर्ण करूयात, असे आवाहन मी वडार महाराष्ट्राचा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विजय चौगुले यांनी केले. येथे वडार समाजाच्या मेळाव्यात ते बोलत होते. ते म्हणाले, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा लक्ष्मण वडार आर्थिक विकास महामंडळाची स्थापना झाली. मंत्रिमंडळाची मान्यता मिळून पंचवीस कोटीचा निधीही मिळाला. त्यातून या समाजाच्या युवकांना व्यवसायासाठी अर्थसहाय्य मिळणार आहे. वसंतराव नाईक आर्थिक विकास महामंडळातून वडार समाजाच्या विद्यार्थ्यांना पदवी व उच्च शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य मिळणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वडार समाजाला न्याय दिला आहे. यावेळी खासदार धैर्यशील माने म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे सरकार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे राज्य शासन कष्टकऱ्यांकडे अधिक लक्ष देत आहे. त्यातूनच वडार समाजातील नव्या पिढीला नवा उद्योग, व्यवसाय व शिक्षणासाठी पहिल्यांदाच महामंडळ स्थापन करून न्याय देण्याचा प्रयत्न शिंदे यांनी केला आहे. मी यापुढे वडार समाजाचा नव्या पिढीला सहकार्यासाठी कटिबद्ध आहे. माजी उपनगराध्यक्ष तानाजी पवार म्हणाले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमच्या संघटनेला बळ दिले आहे. त्यामुळे खासदार धैर्यशील माने यांना मताधिक्याने विजयी करूया. यावेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, भाजप प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर, अशोकराव स्वामी, मिश्रीलाल जाजू, अजितमामा जाधव, पैलवान अमृत भोसले, अर्जुन देशमुख, मारुती पाथरवट आदींनी मनोगत व्यक्त केले.